नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात सर्व? मजेत आहेत ना? मजेतच, मी पण मजेत. तर आता वाजलेले आहे साडेसहा आणि मी मंगळवार टाकले ते कुरडईचे गहू. आज निघतील आपले गहू. तर आता काढलेले आहेत मी, आता स्वच्छ धुवून घेते, मिक्सरला फिरून घेते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तनिषाने बघा साडी घेतली. कोणती साडी आहे तनू?
नवी.
नवी आहे काय?
ए नबी.
कोणा घातली?
ए नबी खाली. हं?
हां, शिवण्याला पाहिजे साडी.
माझं लुगलं आहे मस्त.
लुगडं आहे काय?
हा.
कसं?
बिऊ.
ब्ल्यू.
या या होलीसारखंच आहे.
होलनी शालकीच आहे काय?
शॅम्पल का पांढऱ्या कलरचं.
हो का?
हम्म.
आणि तनूजवळ
मला काय माहित कोणतं लुगलं.
कोणची आहे तनू?
हा लुगलं, हा लुगलं, लुगला ते डगला.
<laughs> लुगला आहे काय?
नमस्कार. हा दादा नमस्कार.
बघा मंगळवारी टाकले होते गहू, आज आहे शुक्रवार. मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, आज चौथा दिवस आहे आणि मस्त भिजलेत आपले गहू. बघा आता मस्त हे स्वच्छ धुवून घेते दोन तीन पाण्याने. जोपर्यंत आपल्या गव्हामधून असा आंबट वास जात नाही तोपर्यंत मस्त गहू स्वच्छ धुवून घेते मी इथं चार पाच पाण्याने, जी जेवढं पाणी लागेल तेवढं, कारण या याच्यासाठी जसं जास्तच पाणी लागते. तर इथं बघा झालेले आहेत आपले गहू मस्त स्वच्छ धुवून आणि वाससुद्धा येत नाही, कारण दररोज पाणी बदलल्याने गव्हाचा तसाही वास जरा कमीच येतो. जर कोणी नाही बदलत असेल तर त्याचा खरंच खूप वास येते. आणि इथं बघा मिक्सरनंच काढत आहे मी गहू. थोडेसे घेतले मी कोपरमध्ये आणि म्हटलं लोट्याने बघू करून, पण त्यांना त्याला खूप वेळ लागतो, तर त्यामुळे मिक्सरवर कसं सोपी जातं. आणि गहू पण कमी नाही आहेत, दोन किलो गहू आहेत आपले कुरडईचे. तर आता हे सर्व इथं माझे झालेले आहेत काढून. आणि तेच जर मी लोट्याने असे दाबून केलेले असते केले असते तर थोडा उशीर झा झाला असता, पण आपला चीक त्याने पांढरा शुभ्र पडला असता. पण कारण आपल्या मिक्सरमध्ये थोडं जास्तच बारीक होते, कितीही भरडसर गहू काढले तरी थोडं जास्त बारीकच होणार आहे. तर आपण जे असं डब्यामध्ये चीक भरतो तर तेव्हा त्याच्यामध्ये दिसतात असं बर्फासारखं, जसं आपल्या गव्हाच्या पिठामध्ये बर्फ असतो तसंच बर्फ दिसतो त्यामध्ये. तर आपला इथं गव्हाचा चीक पूर्ण साफ झाल्यानंतर साडीच्या मध्ये जे अस्तर असते कपडा, तर त्या कपड्यानं पूर्ण गाळून जर घेतला तर आपल्या तो जो बर्फ असते तो बर्फसुद्धा पूर्ण निघून जाणार आणि चीकसुद्धा आपला पांढरा शुभ्र होणार. आणि हा सर्व चीक चाळून झाल्यानंतर मी त्यामध्ये तुरटीचा खडासुद्धा फिरवला होता, पण शूट करायचं राहूनच गेलं, त्यानेसुद्धा आपला चीक पांढरा शुभ्र होतो. तर आता इथं रित्वीसुद्धा आलेली आहे माझ्या मदतीला.
कारण याला खूप वेळ लागतो चाळायला.
आई व.
हा व्हिडिओ खूप दिवसाचा काढलेला आहे, जवळजवळ एक महिना झाला असेल आपला कुरवड्या झालेल्या आहेत. म्हणजे मार्च महिन्यात झालेल्या आहे आपल्या कुरवड्या सुरुवातीला पाच सहा तारखेला, पण आता एप्रिल महिन्यातली पाच सहा तारीख आलेली आहे, तरी पण व्हिडिओ शूट झाला नाही. पण आज करते मी व्हिडिओ शूट आणि उद्यापर्यंत येईल तुमच्यापर्यंत. तर बघा आपल्या चिकाचं पाणी दुसऱ्या दिवशी काढलेलं आहे मी आणि डीकसुद्धा पांढरा शुभ्र पडलेला आहे आपला. तर आता मस्त ही डिकोई आपली अशी फोडून घेणार आहे मी, कारण हे अशी खाली एकदम घट्ट बसलेली असते. आणि चिकाचंसुद्धा मी एक दोन वेळा पाणी रात्री चेंज केलं होतं वरचं. तर हे बघा आता हे कढईभर झालेलं आहे आपला चीक. तर आता हेच मोजून मी एवढंच पाणी घेणार आहे आणि अगोदर केलेलं आहे मी थोडंसं गरम पाणी, जास्त उकळे येईपर्यंत नाही केलं. तर हे बघा आता इथं ठेवते मी आता गंज, आणि हे एक्स्ट्राचं पाणी जर लागलं आपल्याला तर दुसऱ्या गंजामध्ये काढून घेते. आणि या खालचा क्षार आहे थोडा पाण्यामध्ये आमच्या, तर हा सुद्धा आता फेकून देणार आहे. पहिलेच मी सकाळी उठल्यानंतर शिल्लक एक्स्ट्रा पाणी ठेवलं होतं, दोन तीन कळ्या ठेवलं असेल. तर आता थोडंसं मीठ टाकते आणि मस्त उकळी येऊ देते पाण्याला. तुमच्या चवीनुसार तुम्हीसुद्धा मीठ टाकू शकता. आणि ही माझी लाईनवरची शेगडी आहे, तर मी या याच्यावरच करत असते सर्व स्वयंपाक हे ते. तर हे बघा आता मिस्टर करत आहे थोडीशी फार मदत. तर आता इथं मी गाळून घेत आहे चीक. रात्रीसुद्धा दोन वेळासुद्धा गाळलेला आहे, तरीही काही ना काही त्या त्यामध्ये कचरा राहतेच. आणि जास्त टाकल्यामुळे बघा सांडला माझ्याच्यानं थोडासा, तरीही आपला श चीक पांढरा शुभ्र झाला होता, मस्त झाला पांढरा शुभ्र.
सरळ तर झाला नाही.
आणि या चायनीमध्ये सुद्धा थोडंसं कचरा राहतेच एवढं गाळूनसुद्धा.
हलवा ते हलवा ताई मग
तर आता इथं गाळून घेणार आहे आम्ही सर्व हा चीक.
बोट घाला ते एका जागी.
आणि माझं चालू आहे इथं वऱ्याचं.
आणि रित्वी करत आहे शूट मोबाईलमध्ये. तर चालू आहे आता तिघांचं असं. तर आता मस्तपैकी इथं चीक वरून घेणार आहे मी. आणि जेवढं मी चिकाला पाणी ठेवलं होतं एक कढई तेवढंच पाणी लागलं आपल्या चिकाला. जास्त शिल्लक ते दुसरं गंजातलं काही लागलं नाही, कारण जेवढा चीक आहे तेवढंच पाणी बरोबर होते कुरडीला आपल्या. आणि कुरडीसुद्धा छान लागते त्या गव्हा चिकाची, घट्टसर चिकाची. नाहीतर थोडासा जर पातळ झाला चीक तर त्याची कुरडी व्यवस्थित नाही लागत. हे बघा चीक बघू शकता तुम्ही, पांढरा शुभ्र झालेला आहे मस्त.
जेवढा घट असला तेवढा चांगला.
एवढ्या वेळा गाळूनसुद्धा काही ना काही कचरं त्यामध्ये थोडंसं बर्फ राहतेच. तर आता इथं चालू आहे माझा मस्त झालेला आहे घट्ट. आणि असाच घट्ट चिकाच्याच कुरड्या छान लागतात.
मला लग्न झालं तेव्हापासून कोणीच घाललंच नव्हते.
तर आता इथं बघा एक एकसुद्धा डिकोई पडलेली नाही आपल्या चिकामध्ये, म्हणजे गाठ. आणि आता चीक मस्त झालेला आहे आपला. तर हे बघा पंधरा मिनटं शिजवला मी आणि आता चेक करते पाण्याने. तर हे बघा काहीच लागत नाही आपल्या हाताला चीक, म्हणजे छान शिजला आहे आपला चीक.
फॅन चिक शिजला की नाही पा.
आणि चिकाचं कसं आहे, जास्त जर शिजला तर कळी पडतात त्याच्या आणि कमी शिजला तरीसुद्धा कळ्या पडतात. तर बरोबर जास्त जास्तही नाही आणि कमीही नाही असं शिजू द्यायला लागते चीक. तर इथं बघा अशाच आवडतात मला पातळ कुरळ्या. आणि आमच्या विदर्भात तर एकदम छोट्या छोट्या घालतात, मी तरी थोड्याशा मोठ्या घालते. आणि नाशिक सिन्नर इकडे तर खूपच मोठ्या घालतात कुरळ्या, एकदम सोऱ्याने मोठ्या साच्याने. तर हे अशाच आवडतात आम्हाला कुरवड्या. आणि आमच्या शेजारी तर एकदम छोट्या छोट्या घालतात. तर हे बघा मस्त पांढरा शुभ्र चीक झालेला आहे आपला. आणि आता इथं मस्त मी स्टॉलवरती पूर्ण कुरवड्या घालून घेते. आणि दोन साच्याने घालणार आहे मी कुरवड्या. तर हा साधा साचा आहे आणि दुसऱ्या साच्याने सुद्धा घालणार आहे, राऊंडच्या साच्याने. बघा एवढ्या झाल्या आपल्या कुरवड्या. आता सुकल्या थोड्या. सकाळी काही शूट झाला नाही, काढता नाही आला मला. आता थोडेसे सुकलेले आहेत, संध्याकाळपर्यंत सुकून जातील. आणि बघा किती छान झालेले आहे. आणि ह्या जाड्या साच्याच्या.
पांढऱ्या शुभ्र मस्त. नमस्कार. तर आता वाजलेले आहे साडेबारा आणि जेवण राहिलेलं आहे माझं अजून, कारण मिस्टरांना शनिवार होता, त्यांना केली उसळ म्हणजे साबुदाणा खिचडी केली आणि माझ्यासाठी आणि आजीसाठी केल्या पोळ्या भाजी, कढीची कढी केली आणि भाजी केली. आता सर्व कामं झाले आवरले, आता फक्त जेवण राहिलेलं आहे. तर कुरड्या तुम्हाला कशा वाटल्या ते सुद्धा सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला मग आता भेटू चार वाजता आपल्या कुरड्या वाढल्या की, तोपर्यंत आराम करा. तर आता संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मस्त कुरळ्या वाढल्या आपल्या. आणि बघा कपड्यावर असूनसुद्धा अशा व्यवस्थित निघत आहे, म्हणजे पाण्याचाही थोडासाही हात लावायचं काम नाही पडू राहिलं, कारण मस्त निघत आहे आपल्या कुरड्या. कारण चिकावर असते सर्व, तर चीक आपला मस्त परफेक्ट शिजला आहे. जर थोडासा जर कच्चा राहिला असता तर कपड्याला चिटकल्या असत्या अशा. तर मस्त निघत आहे. पाण्याचा मी अजिबात हात ला हात लावला नाही. पूर्ण कुरड्या बघा मी आता हातानंच काढलेल्या आहेत. आणि ह्या आता कोपरमध्ये मस्त अशा उबड्या म्हणजे दुसऱ्या साईडनं ठेवत आहे, कारण दुसऱ्या साईडनं थोड्याशा अजून ओल्या आहेतच, जेवढ्या पाहिजे तेवढ्या सुकल्या नाही. तर बघा मस्त झालेल्या आहेत आणि एवढ्या झालेल्या आहेत आपल्या दोन किलोच्या कुरड्या. तर ह्या सर्व अशा उलट्याच घातलेल्या आहे मी कोपरमध्ये. तर आता घरामध्ये टाकणार आहे, थोड्याशा सुकू घालणार आहे. तर आता याला वाळायला अजून दुसरा दिवस लागला होता आणि एवढ्या झालेल्या आहेत आपल्या कुरड्या. तर हा आहे पाच किलोचा डब्बा. तर आता यातल्या मी तुम्हाला दाखवणार आहे तळून. छान झाली आपली पांढरी शुभ्र कुरळी एकदम. तर इथं मस्त झाल्या आहेत आपल्या कुरड्या पांढऱ्या शुभ्र आणि फुलल्यासुद्धा छान आणि चवीलासुद्धा छान झालेल्या आहेत. तर व्हिडिओ काढायलासुद्धा खूप मेहनत लागते आणि कुरड्या बनवायलासुद्धा. तर चॅनलला नवीन असाल तर खरंच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. तर माझ्या छोट्या मुलीमुळे माझे लवकर व्हिडिओ एडिट होत नाही आणि काढणंसुद्धा होत नाही, पण तरीही मी थोडासा वेळ काढून व्हिडिओ काढते, कारण मला आवड आहे व्हिडिओ काढायची. तर चला मग, छान झाल्यात आपल्या कुरड्या. बाय.